श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. यासोबतच अमावस्येला पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी नैवेद्यही दिला जातो. यंदाची चैत्र अमावस्या 8 मे रोजी आहे. अमावस्या तिथी 7 मे रोजी सकाळी 11 वाजून 42 मिनिटांनी सुरू होत आहे, तर 8 मे रोजी सकाळी 8 वाजून 53 मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होईल. मग तुम्ही या दोन्ही दिवशी उपाय आणि सेवा या करू शकता की ज्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद तर मिळेलच, तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळेल. पितरांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी पवित्र नदीत स्नान करून तर्पण करावे. पितृलोकात पाण्याची कमतरता असते असे मानले जाते, म्हणून पितरांना पाण्याने तर्पण अर्पण केल्यानं समाधान मिळतं असं म्हणतात. या दिवशी जलदान करणे देखील खूप शुभ मानले जाते. गरजू व्यक्तींना पाणी दान केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये आपल्याला स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावे आणि त्याच पाण्याने स्नान करावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. घरातील अगदी छोटे असो किंवा मोठे असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी 2 थेंब गंगाजल आवर्जून टाकावे. तर या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपला पितृदोष हा दूर होईल, तसेच घरामध्ये येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे देखील दूर होतील. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते, पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो, अगदी जिथे खर्च करण्याची गरज देखील नव्हती. किंवा आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्या कामामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे येत असतात. तसेच मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही. अशा वेळेस तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. तर हा पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला दही भाताचा उपाय योग्य प्रकारे कसा करायचा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर आता अमावस्या 7 मेला देखील आहे आणि 8 मेला देखील आहे, मग तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. तर हा दही भाताचा उपाय आपल्याला अगदी संध्याकाळी करायचा आहे, जेव्हा तुमचं सर्व काम होईल, म्हणजे अगदी तुम्ही जेव्हा झोपायला जाता त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. अगदी मूठभर तांदूळ घेतले तरी पण चालेल किंवा एखादी छोटीशी वाटी भर तांदूळ तुम्ही घेऊ शकता. फक्त तो भात आपल्याला खायचा नाही, त्यामुळे कमीच तांदूळ घ्यायचे आहे. आता या तांदळाचा आपल्याला भात शिजवायचा आहे. भात करताना आपण आळणी भात करायचा आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचे नाही.
हा भात शिजून झाल्यानंतर आपल्याला एक पुठ्ठा घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादी पतरवाळी घेऊ शकता किंवा एखादा पेपर घेतला तरी पण चालेल, पण पेपर कडक असावा. तुम्ही प्लेट देखील घेऊ शकता, पण ही प्लेट परत आपल्याला वापरता येणार नाही, त्यामुळे शक्यतो तरी पुठ्ठा किंवा एखादा कागद तुम्ही घ्या. तो घेतल्यानंतर आपण जो काही भात शिजवला आहे तो आपल्याला त्या पुठ्ठ्यावरती टाकायचा आहे. थोडासा भात थंड होऊ द्यायचा आहे, मग टाकायचा आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला त्यावरती दही टाकायचं आहे. थोडंसं हळदी कुंकू त्यावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून त्या भाताजवळच उभे राहायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या पितरांचे नावं आठवत असतील तर नावं देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र देखील 11 वेळा म्हणू शकता. पितरांकडे प्रार्थना करायची आहे. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. घरातील छोट्या मोठ्यांकडून तुमची सेवा झाली नसेल तर मला माफ करा. इथून पुढे मला जशी होईल तशी मी तुमची सेवा ही नक्की करेल, असे आपण पितरांना म्हणायचे आहे. आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे किंवा कोणतेही अडचणी अडथळे संकटे येत असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता. पितरांचा आशीर्वाद सदैव पाठीवरती राहू द्या असे तुम्ही म्हणायचे आहे. आता हा जो काही भात आहे तो आपल्याला आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे, टॉयलेटमध्ये ठेवायचा नाही. आंघोळीचे बाथरूम हे सुकलेले असावे. आता आपण हा खिडकीमध्ये अगदी आंघोळीच्या बाथरूममध्ये जिथे पाणी जाते तिथे आपल्याला हा भात ठेवायचा आहे. अगदी कडेला ठेवला तरी पण चालेल. नंतर आता ह्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपण उपाय करत असतो आणि घरामध्ये लहान मुले असतील तर ते विचारत असतात, आई काय करते, तू काय करते, तर त्यांना तुम्ही अगोदरच सांगून ठेवा, कारण की हा उपाय ही सेवा करत असताना आपल्याला मध्ये कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता हा भात आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवल्यानंतर आपण आंघोळीच्या बाथरूमचा दरवाजा हा बंद करायचा आहे. त्यामध्ये नंतर कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नंतर आता आपण झोपायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आपण काही करण्याच्या अगोदर प्रथम आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. दरवाजा उघडायचा आहे, तो जो काही भात आहे तो आपण उचलायचा आहे आणि आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे, मेन दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. शक्यतो तरी दक्षिण दिशेकडे जा आणि तुम्ही एखाद्या अनवाणी ठिकाणी हा भात ठेवायचा आहे. तुम्ही भात ठेवायला जात असताना तुमच्यासोबत कोणी बोलणार नाही किंवा ठेवून आल्यानंतर देखील तुमच्यासोबत कोणी बोलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. भात अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे एखादा कावळा किंवा कुत्रा हा भात खाऊन जाईल अशा ठिकाणी ठेवा. जास्त पण अडचणीमध्ये ठेवू नका.
हा भात ठेवून आल्यानंतर आपल्याला मागे वळून चुकूनही पाहायचे नाही किंवा तिथे कोणी असेल तर कोणासोबतही बोलायचे नाही. नंतर आपण तसेच घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्ही दरवाजाच्या बाहेरच एखादी जातानीच बकेट भरून ठेवा की ज्यामुळे आपण बाहेरूनच हातपाय तोंड धुवून येऊ शकू, किंवा तसे शक्य नसेल तर डायरेक्ट तुम्ही आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही परत देवापुढे बसायचं आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे असतील ते देखील सांगायचे आहे किंवा एखादी मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगू शकता. तर आता हा उपाय आणि ही सेवा कोण करू शकतं? अगदी ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त ही सेवा करत असताना मासिक धर्म किंवा घरामध्ये सूतक नसेल त्याच काळामध्ये ही सेवा तुम्ही करायची आहे. तर आता या अमावस्येला जर तुम्हाला हा उपाय, ही सेवा करणे शक्य नसेल तर पुढच्या अमावस्येला देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ज्यांच्या घरामध्ये खरंच प्रखर पितृदोष आहे त्यांनी प्रत्येक अमावस्येला अगदी ही सेवा केली तरी पण चालेल, कारण की या सेवेसाठी जास्त काहीही वेळ लागत नाही, तसेच भांडवल देखील लागत नाही. फक्त आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील मिळत असतो व आपल्या पितरांची देखील शांती होत असते. जेव्हा पितरांचा आत्मा शांत असतो, तृप्त असतो, तेव्हा आपल्या घरातील सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात व आपल्या घरावरती कोणतेही अडचणी, अडथळे आणि संकटे देखील येत नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय, ही सेवा जरूर करावी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.